ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजगाव तालुका पन्हाळा येथील पांडुरंग गोडसे यांचा राज्यस्तरीय मास्टर श्री स्पर्धेत बॉडी बिल्डरमध्ये चौथा क्रमांक. इंडियन बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या मान्यतेने व महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन व परभणी जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या वतीनं दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय मास्टर श्री स्पर्धेत चाळीस ते पन्नास वयोगटात ऐंशी किलोवरील वजन गटात पहिल्या टॉप पाचमध्ये श्री पांडुरंग रंगराव गोडसे यांनी चौथा क्रमांक पटकावला. पांडुरंग गोडसे हा माजगाव तालुका पन्हाळा येथील रहिवासी असून पुणे येथे बॉडी बिल्डिंगचा सराव करत आहे.
चाळीस ते पन्नास वयोगट ऐंशी किलो वजन पेक्षा जास्त आहेत.
त्याला प्रशिक्षक म्हणून Murli Vatsa, Rajesh Vadham, Padale sir यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
Thank you. Relax. दुसरी पोज घ्यायची आहे, front lat spread, front lat spread. Thank you, thank you. Relax. यानंतर तिसरी पोज घ्यायची आहे, side chest, side chest with calf muscle. Thank you, thank you. Relax. चौथी पोज घ्यायची आहे, back double bicep, hamstring with calf muscle, back double bicep, hamstring with calf muscle. Thank you, thank you. Relax. पाचवी पोज घ्यायची आहे, back lat spread, back lat spread, hamstring with calf. हे सर्व खेळाडू आपल्याला स्टेजवर दिसतात आहे ते चाळीस ते पन्नास वय गटातले आहेत, चाळीस ते पन्नास वय. Thank you. Relax. सहावी पोज घ्यायची आहे, साईड.